सन्माननीय ज्येष्ठ सदस्य नाना पटोले साहेब आणि विरोधी पक्षनेत्यांनी इथं काही मुद्दे उपस्थित केलेले आहेत. मला त्याबद्दल एवढंच सांगायचं आहे की विनियोजन विधेयकावरील मुद्द्यांच्या बाबत सन्मान्य सदस्य नाना पटोले साहेब 15 ऑगस्ट पूर्वी बैठक त्या ठिकाणी घेतली जाईल, 15 ऑगस्ट 2024 पूर्वी. आणि मागे जी आपण बैठक घेतली होती, मला वाटतं गेल्या महिन्यात घेतलेली होती, त्याचा पण आढावा घेतो त्या बैठकीमध्ये की बाबा त्यावेळेस ठरलेलं का होतं आणि त्याचं काय काय झालं. मग ते तुमच्या शाळांच्या बद्दलचं असेल, पोलीस स्टेशनच्या बद्दलचं असेल, काही इमारतीच्या बद्दलचं असेल, त्यावेळेस संबंधित सचिव सगळे हजर होते आणि त्यांना आपण क्लिअर सूचना दिल्या होत्या. ऐकलं नाही ते बघतो ना, आता आढावा घेताना कसं ऐकत नाही ते बघतो, तर त्या प्रकारे त्याच्याबद्दलचा आढावा घेतला जाईल. आणि सन्माननीय सदस्य वडेट्टीवार साहेबांनी जो मुद्दा उपस्थित केला, खरं तर अध्यक्ष महोदय ह्याच्याबद्दल टेंडर तर ओपन टेंडर काढलं जातं, ठराविकच कॉन्ट्रॅक्टर डोळ्यासमोर ठेवून टेंडर काढलं जात नाही, तरी देखील काय नक्की विरोधी पक्ष नेत्यांनी सांगितलेले एक म्हणजे जबाबदारीनं त्यांनी सांगितलेलं आहे, तेवढंच गांभीर्याने ती गोष्ट घेऊन त्याच्यामध्ये काय काय त्याच्यातनं आपल्या शेतकऱ्यांचंही नुकसान होऊ नये, सरकारचंही नुकसान होऊ नये आणि ते धान्य पण लवकर त्याचं भरडलं जावं, जे काही त्याच्या विल्हेवाट लावायची ती विल्हेवाट लावली जाईल, अशा प्रकारचा प्रयत्न निश्चितपणे सरकारकडनं केला जाईल. अध्यक्ष महोदय, मी सन 2024 विधानसभा विधेयक क्रमांक 17 महाराष्ट्र विनियोजन विधेयक 2024 संमत करावे असा आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो.
आता विधेयक खंडशः विचारात घेण्यात येईल. खंड 2 व 3 अनुसूची खंड 1 संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य विधेयकाचे भाग समजण्यात यावेत. अनुकूल असतील तरी होय म्हणावे, प्रतिकूल असतील तरी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. खंड 2 व 3 अनुसूची खंड 1 संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य विधेयकाचे भाग झाले. हा प्रस्ताव असा, प्रभारी मंत्री.
अध्यक्ष महोदय, मी सन 2024 विधानसभा विधेयक क्रमांक 17 महाराष्ट्र विनियोजन विधेयक 2024 संमत करावे असा आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो.
प्रस्ताव असा आहे की सन 2024 चे विधानसभा विधेयक क्रमांक 17 महाराष्ट्र विनियोजन विधेयक 2024 संमत करावे. प्रश्न असा आहे की सन 2024 चे विधानसभा विधेयक क्रमांक 17 महाराष्ट्र विनियोजन विधेयक 2024 संमत करावे काय? अनुकूल असतील तरी होय म्हणावे, प्रतिकूल असतील तरी नाही म्हणावे. होय ते बहुमत आहे, होय ते बहुमत आहे. विधेयक संमत झाले.
सन 2024-25च्या पुरवणी मागण्या सादर करणे.
नाही, अध्यक्ष महोदय, या संदर्भ अध्यक्ष महोदय, बिल एक मंजूर करून घेऊन ते ठेवू का आत्ता लगेच ठेवू?
नाही, कसं आहे, बिल घेऊया एक. चला, आपण सन्मान्य सदस्य जयंत पाटील साहेबांच्या भावनेचा आदर ठेवत पहिली बिल घेऊ, त्यानंतर पुरवणी.
बिल घेऊ. नाही, माझ्याकडे आहे ना, आहे ना. बरं ठीक आहे, पुरवणी विधेयक मांडतो. अरे मला आहे ना माझ्याकडं. अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने सन 2024-25च्या पुरवणी मागण्या सभागृहात सादर करतो. असे करत असताना मी सभागृहाच्या असे निदर्शनास आणू इच्छितो की भारतीय संविधानाच्या अनुच्छेद 205 व 203 खंड 3 खाली मिळालेल्या अधिकारात महाराष्ट्राच्या माननीय राज्यपाल महोदयांनी सन 2024-25च्या पुरवणी मागण्या विचारात घेण्यात याव्यात अशी शिफारस या सन्माननीय सभागृहास केली आहे.
सन 2024-25च्या पुरवणी मागण्या सभागृहात सादर करण्यात आल्या आहेत. पुरवणी मागण्यांचे विवरणपत्र मान्य सदस्यांना महाराष्ट्र विधिमंडळाच्या व शासनाच्या संकेतस्थळावर तसेच टपाल डाकखान्याद्वारे उपलब्ध करून देण्यात येत आहे. या मागण्यांवर चर्चा व मतदान दिनांक 10 जुलै 2024 रोजी होईल. दिनांक 10 जुलै 2024 रोजी चर्चा व मतदानासाठी जे विभाग प्रथम क्रमांकात घेण्यात येतील त्या विभागांवर एक मिनिट विभागांवरील कपात सूचना दिनांक 10 जुलै 2024 रोजी सायंकाळी 5 वाजेपर्यंत स्वीकारल्या जातील. बोला, हरकत ऐकू दे.
अध्यक्ष महोदय, विनियोजन विधेयक 6,70,000 कोटी रुपये खर्चाचं सन्माननीय अर्थमंत्र्यांनी आत्ताच मांडलं, सभागृहाने त्यांना मान्यता दिली. एक मिनिटही झालेलं नाही. अध्यक्ष महोदय, अर्थसंकल्प मांडला, त्या अर्थसंकल्प मांडल्यानंतर अध्यक्ष महोदय त्याची सगळी विषयवार चर्चा मगाशी पूर्ण झाली, गिलोटीन झालं आणि त्या सगळ्या खर्चाला आपण विनियोजन विधेयक मांडून मान्यता घेतली. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय अर्थसंकल्प विचार करूनच मांडला असेल, पूर्ण अभ्यास करूनच याचं मांडणीय होते, वर्षभराचा खर्च त्यात मांडलेला असतो. आता अध्यक्ष महोदय 6,70,000 कोटी का काय जो अर्थसंकल्प मांडला दादा तुम्ही, त्याच्यावर आजच्या पुरवणी मागण्या मांडल्या आहेत त्या 94,000 कोटी रुपयाच्या आहेत. ते आता मांडलं ना, तो मी सांगतो ना, तो मी 94,000 कोटी रुपयाच्या पुरवणी मागण्या मांडल्या. अध्यक्ष महोदय, अर्थसंकल्प 20,000 कोटी रुपयाच्या महसुली तुटीचा मांडला.
जयंत पाटील साहेब, या विषयाची चर्चा उद्या आहे.
एक दोन मिनिटं, नाही नाही, ते तो ऑब्जेक्शन मांडण्यालाच आहे, त्यामुळे मांडतानाच त्यामुळे अध्यक्ष महोदय, अर्धा एक मिनिट आणि अर्धा मिनिट, 1.5 मिनिटाच्या वर घेत नाही आपला वेळ.
आपण आकडा तुम्हीच सांगितलं, आता त्यांच्याकडनं काय विचारू? पुढे जाऊया आता.
आणि म्हणून अध्यक्ष महोदय 20,000 कोटीच्या महसुली तुटीचा अर्थसंकल्प मांडल्यावर 94,000 कोटी म्हणजे आता 1,14,000 कोटी रुपयाची तूट झाली. फिस्कल डिफिसिट GSDPच्या प्रमाणात जर बघितलं अध्यक्ष महोदय तर आता 4.3% फिस्कल डिफिसिट जाईल. हे 94,000 कोटी रुपये खर्च केले तर राज्याचं रेटिंग कमी होईल. राज्याचा खर्च एवढा मोठा वाढलेला आहे की राज्य जे कर्ज काढतं, बॉरो करतं बॉन्ड्सवर, त्याचंही रेटिंग कमी झाल्यामुळं आपल्याला व्याजाचा दर वाढेल. एका आर्थिक विशियस सर्कलमध्ये आपण सरकारला घालतोय. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, अर्थमंत्री हे जाणकार आहेत, माझी त्यांना 10 अर्थसंकल्प त्यांनी मांडलेले आहेत. त्यामुळे 9 वेळा जे केलेलं नाही ते 10व्या वेळी त्यांना तुमच्यामुळे सगळ्यांच्यामुळे करावं लागतंय. 9 वेळा त्यांनी कधी असा अर्थसंकल्पात गोंधळ केला नाही, पण यावेळी मात्र एवढा प्रचंड अर्थसंकल्प मांडल्यावर परत 94,000 कोटीचा अर्थसंकल्प ही महाराष्ट्राच्या जनतेची फसवणूक आहे. आणि फक्त निवडणुकीत निवडून येण्याचा उद्देश ठेवूनच या अर्थसंकल्पाला खर्च करण्याचा प्रयत्न सरकारचा आहे. म्हणून या मागण्या त्यांनी पुरवणी मागण्या मांडू नयेत अशी माझी आपल्या मार्फत त्यांना विनंती आहे.
अध्यक्ष महोदय, जसे आपल्या देशाचे अर्थतज्ञ डॉक्टर मनमोहन सिंगजी होते, तसं आपल्या राज्याचे अर्थतज्ञ जयंत पाटील साहेब आहेत. आणि त्या जयंत पाटील साहेबांनी अतिशय महत्त्वाचा मुद्दा इथं उपस्थित केला. परंतु अध्यक्ष महोदय, आपल्याला माहिती आहे की कालच हे होणार होतं कामकाजात, परंतु काल अतिवृष्टी झाली आणि त्याच्यामुळं आपल्याला कालचं कामकाज करता आलं नाही आणि म्हणून कालचं आणि आजचं असं एकत्र कामकाज करण्याची वेळ आपल्यावर त्या ठिकाणी आली. जयंतराव पाटील साहेबांनी जे काही मुद्दे उपस्थित केलेले, जरूर त्यांना लोकशाहीमध्ये विधिमंडळामध्ये त्यांचं त्यांचं म्हणणं मांडण्याचा अधिकार आहे. आपण ह्याच्यावर उद्या चर्चा करणार आहोत. जयंत पाटील साहेबांनी त्याच्याबद्दलची चर्चा करावी, विरोधी पक्ष नेत्यांनी करावी, नानांनी सन्माननीय सदस्य नाना पटोले साहेबांनी करावी, पृथ्वीराज सन्माननीय ज्येष्ठ सदस्य पृथ्वीराज बाबांनी करावी. मी एक आपल्याला सांगतो अध्यक्ष महोदय, वेगवेगळ्या प्रकारे ह्या राज्यामध्ये अनेक सरकार येऊन गेली, परंतु शेवटचं वर्ष असतं त्या काळामध्ये काही गोष्टी ह्या घेतल्या केल्या जातात, परंतु एकंदरीत आपल्या राज्याची आर्थिक शिस्त बिघडणार नाही. आपल्याला जे लिमिट दिलं त्या लिमिटच्या बाहेर आपण त्या ठिकाणी जाणार नाही. ही जी काही पद्धत पूर्वीपासून चालत आलेली आहे आणि मी परवाच अर्थसंकल्पावर बोलत असताना सांगितलं, सन्माननीय अर्थमंत्री मुनगंटीवार साहेब होते तेव्हा 2 वर्ष फक्त शिलकीचा अर्थसंकल्प आपण मांडलेला होता, नाहीतर सातत्याने तुटीचाच अर्थसंकल्प मांडला जातो. ज्या गोष्टीला प्राधान्य दिलं गेलं पाहिजे त्या गोष्टीला सरकार प्राधान्य देतं.
ज्या गोष्टी थोड्याशा मागं ठेवल्या तरी चालू शकतात त्याला आपण मागं ठेवतो, परंतु तुमच्या माझ्या महाराष्ट्राचा जो नावलौकिक आहे त्या नावलौकिकाला कुठं गालबोट लागू नये अशा प्रकारची वक्तव्य ही कुणी त्या बाबतीमध्ये करू नये. आपलं महाराष्ट्र हे छत्रपती शिवाजी महाराजांचं महाराष्ट्र म्हणून ओळखला जातो आणि ती ओळख आपल्याला ठेवायची आहे आणि त्याच्यामुळे कुठं आपल्या राज्याची बदनामी होईल अशा पद्धतीनं कोणी बोलू नये, कारण ते अर्थतज्ञ असल्यामुळे त्यांच्या शब्दाला एक वेगळं वजन आहे. त्याच्यामुळे त्यांनी असं बोलून कारण नसताना गुंतवणूक करणाऱ्यांच्या मनामध्ये गैरसमज निर्माण होऊन देऊ नये अशी माझी त्यांना मनापासूनची विनंती आहे.
ठीक आहे, चला विधेयक
शासकीय विधेयक पुनर्स्थापनार्थ सन 2024चे विधानसभा विधेयक क्रमांक 18 महाराष्ट्र करविषयक कायदे सुधारणा विधेयक 2024.
उद्या, उद्या स्पेशल सिटिंग, स्पेशल सिटिंग.
वडेट्टीवार साहेब, सन्माननीय विरोधी पक्ष नेते, माझी एकच विनंती आहे, अक्षरशः 1 मिनिटाचंच विधेयक आहे, तेवढं फक्त आपण आपली संमती असेल तर मी मांडतो, आपण संमती द्यावी अशी माझी विनंती आहे. त्यामध्ये महोदय, सन 2024 विधानसभा विधेयक क्रमांक 18 महाराष्ट्र कर विषयक कायदे सुधारणा विधेयक 2024 मांडण्यास मला सभागृहाची अनुमती मिळावी. अध्यक्ष महोदय, मी थोडक्यात माझी विधेयकाच्या बद्दल माहिती देतो. सन्माननीय विरोधी पक्ष नेते परवा अर्थसंकल्प सादर करत असताना आपल्याला माहिती आहे की आपल्या देशामध्ये 5 केंद्रीय सशस्त्र दलातील सशस्त्र कर्मचाऱ्यांना व्यवसाय करातनं सूट देण्याच्या बद्दल आपण जाहीर केलेलं होतं, परंतु ते बिलात आणावं लागतं आणि पाठीमागच्या काळामध्ये एकूण केंद्रीय सशस्त्र पोलीस दलाअंतर्गत केंद्र शासनाचे 7 सशस्त्र सेना दल कार्यरत आहे. त्यापैकी 2016 एप्रिलला आपण सीमा सुरक्षा दल व केंद्रीय राखीव पोलीस दल यांना सशस्त्र कर्मचाऱ्यांना सूट दिलेली होती, परंतु ती सूट देत असताना अध्यक्ष महोदय याचाच पुढील भाग म्हणून आसाम रायफल्स 2, केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दल 3, भारत तिबेट सीमा पोलीस दल 4, राष्ट्रीय सुरक्षा रक्षक व 5 सशस्त्र सीमा दल यामध्ये साधारण आपल्या महाराष्ट्रातले 12,000 जवान त्या ठिकाणी काम करतात आणि हे सशस्त्र कर्मचाऱ्यांना व्यवसाय कर भरण्यापासून जसं 2 दलाला सूट दिली तसं यांच्यावर थोडासा यांनाही सूट देणं तेवढंच क्रमप्राप्त होतं, म्हणून हा निर्णय आपण घेतलेला आहे आणि ते बिलाच्या स्वरूपात आपण हे आणलेलं आहे, म्हणून त्या व्यवसाय करातनं आपल्याला ती सूट द्यायची, ती सूट सभागृहाने द्यावी अशी माझी सभागृहाला विनंती आहे.
पुनर्स्थापना आहे, फक्त इंट्रोडक्शन आहे, इंट्रोडक्शन आहे. प्रस्ताव असा आहे की सन 2024 चे विधानसभा विधेयक क्रमांक 18 महाराष्ट्र कर विषयक कायदे सुधारणा विधेयक 2024 मांडण्यात अनुमती देण्यात यावी. प्रश्न असा आहे की सन 2024 चे विधानसभा विधेयक क्रमांक 18 महाराष्ट्र कर विषयक विधेयक सुधारणा विधेयक 2024 मांडण्यास सभागृहाची अनुमती आहे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होय ते बहुमत आहे, होय ते बहुमत आहे. प्रस्ताव संमत झाला.
महोदय, मी आपल्या अनुमतीने सन 2024चे विधानसभा विधेयक क्रमांक 18 महाराष्ट्र कर विषयक कायदे सुधारणा विधेयक 2024 मांडतो.
सन 2024 चे विधानसभा विधेयक क्रमांक 18 महाराष्ट्र कर विषयक कायदे सुधारणा विधेयक 2024 मांडण्यात आले. निवेदन चंद्रकांत
महोदय, महाराष्ट्र शासनाने राज्यातील व्यावसायिक अभ्यासक्रमांना प्रवेश घेतलेल्या.
उद्या स्पेशलला.